ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
लॅबच्या बाजूची ना भाई. हम्म.
काय भरलेली आहे ना? बघा इकडे आतमध्ये बघा, भरलेली आहे का नाही? ही बॅग कुणाची आहे?
सफाई कामगारची.
ही बॅग कुणाची?
सफाई कामगारची.
बघा भरलेली बॉटल आहे, ही रिकामी झालेली. सफाई कामगार कोण येतं? बोलव त्यांना तर बोलून घ्या. पहिले FIR करा साहेब.
हा.
हिरकणी कक्ष कशासाठी असतो? लहान बाळाला दूध पाजण्यासाठी.
लहान बाळासाठी. हा, दूध पाजायला.
तुमच्या हिरकणी कक्षात काय होते? साहित्य दाखवे, आरोग्य विभागाचं काम दाखवे. हिरकणी कक्षात काय घेऊन हे सगळं?
उल्हासनगरात महापालिका शाळेच्या आवारात हिरकणी कक्ष उभारण्यात आलाय. मात्र हा हिरकणी कक्ष दारूच्या पार्टीसाठी वापरला जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. त्यामुळे हे हिरकणी कक्ष स्तनपानासाठी आहेत की मद्यपानासाठी असा सवाल राष्ट्रवादीचे नरेश गायकवाड यांनी उपस्थित केलाय. उल्हासनगरच्या कॅम्प 3 मधील फॉरवर्ड लाईन परिसरात महापालिकेची शाळा क्रमांक 28 आहे. या शाळेच्या आवारात उल्हासनगर महापालिकेचे 3 हिरकणी कक्ष ठेवण्यात आलेत. यापैकीच एका कक्षात आज दुपारच्या सुमारास काही इसम दारू पित असल्याची माहिती राष्ट्रवादीचे नरेश गायकवाड यांना मिळाली होती. त्यानुसार त्यांनी तिथे जाऊन पाहणी केली असता दारू पिणारे इसम तिथून पळून गेले होते. मात्र दारूच्या बाटल्या त्याच ठिकाणी सोडून गेले. दरम्यान हे इसम नेमके कोण होते हे अद्याप स्पष्ट होऊ शकलेलं नसून काही जणांच्या मते ते महापालिकेचे सफाई कामगार असल्याचं बोललं जात आहे.
त्या हिरकणी कक्षामध्ये अक्षरशः काही दारूची पार्टी चाललेली होती. सातत्याने त्या तक्रारी येत होत्या. त्या शेजारच्या परिसरातले सगळे जे काही असामाजिक तत्व आहेत ते संध्याकाळची दुपारच्या शाळेच्या आवारामध्ये जाऊन दारूच्या पार्ट्या करतात. त्या हिरकणी कक्षामध्ये दारूच्या पार्ट्या करतात, तिथं लपून छपून ते दारू पीत बसतात दिवस.
मग तुम्ही या प्रकरणी आता कुठे तक्रार केली आहे का?
मी सदर विभागाच्या शिक्षण विभाग आणि महिला बालकल्याण विभागाच्या ज्या सहाय्यक आयुक्त आहेत आदरणीय कदम मॅडम, मयुरी कदम मॅडम यांना मी त्याच वेळेस कॉल करून तक्रार केली की असा प्रकार इकडे चाललेला आहे आणि यामुळेच सर्व शाळा प्रशासनाची उल्हासनगर मनपा शाळेची अवस्था काय आहे यातनं माहिती पडतं. कारण जी जबाबदारी मुख्याध्यापक शिक्षकांची जबाबदारी आहे, शाळेचा कक्ष शाळेचं प्रांगण कसं असावं आणि त्या ठिकाणी असं असामाजिक तत्व जे विद्यार्थ्यांच्या लहान मुलांच्या अत्याचार जे जबाबदार असामाजिक तत्व असतात ते त्या ठिकाणी दारू पार्ट्या करतात.
आताच काही दिवसांपूर्वी पुणे स्वारगेट या बसस्टॉपच्या परिसरात एका तरुणीवर पाशवी बलात्कार झाला, तिच्यावर अत्याचार झाला आणि त्याच्या आधी बदलापूरमध्ये एक विद्यार्थिनीची घटना झाली. या घटना सातत्याने घडत आहेत, पण उल्हासनगर महानगरपालिका संबंध ज्या मनपाच्या शाळा आहेत त्यांची दुरावस्था करून बसस्टॉपच्या दुरावस्था अशा विविध अशी ठिकाणं आहेत महापालिका क्षेत्रामध्ये जे महापालिकेच्या अंतर्गत येतात, त्यांनी किमान ह्या हिरकणी कक्षाला जे CCTV कॅमेरे बसवले आहेत त्या हिरकणी कक्षाचा जो वापर मुळात व्हायला पाहिजे होता तो वापर झालेला नाही आहे. त्या काळी फक्त कोट्यावधीचा निधी खर्च करून ते हिरकणी कक्ष तयार करण्यात आले आणि ते ज्या ठिकाणी ठेवण्यात ते ज्या वापरात द्यायचे होते वापरण्यात आलेले नाही. आणि त्या ठिकाणी सुद्धा त्या शाळेच्या प्रांगणात ज्या हिरकणी कक्ष आहेत त्यांचे CCTV पण चालू आहेत की बंद आहेत हे पण महापालिकेला माहिती नसावं असं मला वाटतं. कारण ह्या दारूच्या नशेमध्ये अशा सामाजिक तत्व लहान मुलांवर मुलींवर अत्याचार करतात आणि या सातत्याने घटना घडत आहेत. महापालिकेच्या उल्हासनगर महापालिका क्षेत्रात सुद्धा घडतील. त्यामुळे हा प्रकार मी प्रशासनाच्या नजरेत आणून देण्यासाठी हे सर्व प्रकरण समोर आणलेलं आहे.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.